पाल्यांच्या नृत्य आविष्काराने पालक भारावले. सुरवसे प्रशालेचे स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण उत्साहात पार पडले. होटगी रोडवरील आबासाहेब किल्लेदार सांस्कृतिक भवनमध्ये सुरवसे प्रशालेचे स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण उत्साहात पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या उपाध्यक्ष प्रभाताई सुरवसे तर प्रमुख पाहुणे म्हणून सिंहगड कॉलेजचे डॉक्टर प्रदीप तपकिरे यांची उपस्थिती होती. यावेळी प्राचार्य उज्ज्वला साळुंके, माजी मुख्याध्यापक शेखर लक्ष्मेश्वर, पंचशील संस्थेचे अध्यक्ष श्रीशैल रणधीरे, चैतन्य अकॅडमीचे आदिनारायण पडाल, प्राथमिक विभागाचे दीपक डांगे, माजी विद्यार्थिनी श्वेता हंसाडे, न्यूझीलंड स्थित गुरुकुल कॉम्प्युटरचे संचालक पांडुरंग चौधरी, माजी शिक्षिका वासंती माळवदे, पालक शिक्षक संघाचे विजयकुमार लोंढे यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती व नटराजच्या मूर्तीचे पूजन करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित मान्यवरांचे सत्कार संस्थेच्या उपाध्यक्ष प्रभाताई सुरवसे व प्राचार्य उज्ज्वलाताई साळुंके यांच्या हस्ते करण्यात आले. दरवर्षी देण्यात येणारा बहुआयामी पुरस्कार यावेळी अपर्णा सचिन रास्ते यांना प्रदान करण्यात आला. यावेळी प्राचार्य उज्ज्वला साळुंके, विनायक गाडगे, रंगनाथ चौखंडे, श्याम पाटील या पुरस्कार विजेत्यांचा सन्मान करण्यात आला. 6वी अ व 8वी अ या वर्गांना आदर्श वर्ग पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दत्ताना सुरवसे यांच्या अमृत महोत्सवानिमित्त 75 गाण्यांचा रेट्रो ते मेट्रो ही थीम सादर करून त्यांचे अभिष्ट चिंतन करण्यात आले. यावेळी 1960 ते आजपर्यंतच्या सर्व सदाबहार गाण्यावर विद्यार्थ्यांनी नृत्य करून पालकांचे मन मोहित केले. त्यानंतर समाजातील विविध विषयावरती नाटिका पण सादर करून लोकप्रबोधन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन व आभार 9वीच्या विद्यार्थ्यांनी केले. यावेळी प्रशालेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक बहुसंख्येने उपस्थित होते.
वाटचाल करणारे व्यक्ती हे विरळच असतात. कितीही कठीण प्रसंग आले तरी त्यांना पार करत आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी ते दिवस आणि रात्र परिश्रम घेतात. स्वतःसाठी, इतरांसाठी हे आयुष्य सुंदर बनवतात. अशाच व्यक्तींपैकी एक आहेत आपल्या सुरवसे संस्थेचे संस्थापक माननीय श्री दत्ता अण्णा सुरवसे. मनाने देहाने मांगल्य जपणारे, सर्वांच्या मतांचा मनाचा आदर करणारे, शैक्षणिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि औद्योगिक नैतिक विकास व्हावा यासाठी सदैव कार्यरत असणारे, सामाजिक कार्याची आवड असणारे, सर्वत्र तेज, सौंदर्य, आनंद आणि प्रसन्नता निर्माण करणारे व्यक्तिमत्व, ज्ञान आणि संस्काराची बरसात करणारे, वाढणाऱ्या आणि घडणाऱ्या वयात मुलांना, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन, योग्य मार्गदर्शन मिळावे हा हेतू डोळ्यासमोर ठेवून अण्णांनी ज्ञानपीठाची स्थापना केली.
आणि पालक शिक्षक संघाचे नेहमीच आमच्या सोबत असणारे आमचे बंधू विजयकुमार लोंढे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक डांगे सर, माझे सर्व विद्यार्थी प्रतिनिधी, विद्यार्थिनी प्रतिनिधी आणि आम्हाला सतत वडिलांप्रमाणे मार्गदर्शन करणारे आमचे अण्णा म्हणजे पांडुरंग काका चौधरी सर आणि माझी लाडकी मैत्रीण वासंतीताई माळवदे मॅडम, त्याचप्रमाणे सर्व पालकवृंद आणि माझे लाडके विद्यार्थी मित्र मैत्रिणी. मी भाषण करणार नाही, कारण मला माहिती आहे तुम्हाला सर्वांना इथं कधी एकदा येतोय आणि परफॉर्मन्स करतोय आणि त्याचा आम्ही बाकीचे आनंद कसा घेतोय हीच उत्सुकता आहे, खरं की नाही? हा, त्यामुळे खूप सुंदर नृत्य करा, मनापासून नृत्य करा आणि तुमचं नृत्य सर्वांना निश्चित आवडेल, कारण या वर्षीची थीम जी आहे ती आमचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष माननीय दत्ताअण्णा सुरवसे यांच्या 75 निमित्त आम्ही 75 गाणी बसवलेली आहेत. नॉन स्टॉप 75 आहे आणि रेट्रो टू मेट्रो ही आमची थीम आहे.
प्रमुख मुख्याध्यापक, पहिले मुख्याध्यापक लक्ष्मेश्वर सर, उपस्थित सर्व ट्रस्टचे पदाधिकारी, शिक्षक पदाधिकारी, सर्व शिक्षक, मुलांचा परफॉर्मन्स बघायसाठी हजर असलेले सर्व पालक आणि परफॉर्मन्सची आतुरता असलेले सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. स्नेहसंमेलन म्हटलं की सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजही जी गोष्ट मला स्वतःला रटाळवाणी वाटते ते म्हणजे प्रमुख पाहुण्यांचं भाषण. सर्वात नको असलेली जी गोष्ट ती म्हणजे भाषण. ते भाषण कधी एकदा संपतं आणि स्नेहसंमेलनाला कधी एकदा सुरुवात होते हा आविर्भाव असतो. पण हे